अरे एवढा काय विचार करतोस? हे बघ, हा हात आहे ना, तेवढा जोडून टाक बरं.
अरे बसतो ना नीट.
अरे आह, जरा दुखतंय रे.
अरे सॉरी सॉरी.
अरे मज्जा करत होतो रे. प्रत्येक जखम, प्रत्येक अनुभव तुला नवा आकार देतो, जसा तू मला देतोयस तसा.
<laughs> मग ही माती घडवताना खरं तर मी स्वतःलाच घडवतोय की.
हो. <laughs> अरे म्हणूनच तू कलाकार आहेस ना. आणि कला म्हणजे जीवनाचं तत्वज्ञान.
<laughs> बाप्पा, तू तर एक मज्जाच करतोस बघ. <laughs>
<laughs>
गणपती बाप्पा मोरया.